नमस्कार, मी सोमनाथ गेंगजे, माजी उपसरपंच, गोहे बुद्रुक. काल रात्री अवकाळी पावसाने या ठिकाणी आमच्या गोहे बुद्रुक या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचं कारण एकच की जलजीवनची जी पाईपलाईन खोदली गेली, त्या ठेकेदाराला वारंवार सूचना करून की बाबा या शेतकऱ्यांचं इथं नुकसान होणार आहे, यांची घरे आहेत बाजूला, त्या धोकेदायक परिस्थितीमध्ये असताना त्याला दोन चार वेळा सूचना करून त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज काल रात्री हे लोक रात्रभर झोपली नाही, यांच्या घरात पाणी शिरलं. दर दुर्दैवाची गोष्ट अशी, घराच्या मागच्या साईडला बांध खचून अख्खी अक्षरशः अख्खी माती त्या घराच्या साईडनी गेलेली आहे.
पुढच्या
याला कारणीभूत फक्त हे जलजीवनची कामं. अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाची कामं चालू असताना शेतकऱ्यांचं नुकसान किती होईल किंवा कशा परिस्थितीला शेतकऱ्यांना तोंड तोंड द्यावं लागेल याची अजिबात जाणीव न ठेवता या ठेकेदारांनी त्यांना सूचना करून सुद्धा बेकायदेशीरपणे या जलजीवनची कामं केलेली आहेत आणि याला जबाबदार ठेकेदार, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन कायदेशीर गुन्हे दाखल करावेत अशी आमची इच्छा आहे. आता संबंधित शेतकरी इथं आहेत, त्यांची घरं इथं या ठिकाणी आहेत. तुमच्या घराचं काय नुकसान झालं सांगा तुम्ही आता रात्र.
रात्री घरामध्ये पाणी शिरलं होता. इकूनही पाणी, घराच्या इकूनही पाणी, तिकूनही पाणी, पार घरामध्ये पाणी शिरलं होता.
अख्खा रस्ता चॉकअप झाला.
हा अख्खा रस्ता खाली हे झालाय.
भयंकर परिस्थिती, माळींसारखी परिस्थिती या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. याची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे. यांच्या सुद्धा घरामध्ये घर धोकेदायक परिस्थितीमध्ये आहे. बोला.
हा, ही नुकसान भरपाई बाबा ताबडतोब बंदोबस्त करायचा, नाही तर अवस्था आमची बिकट होईल.
या या गोष्टीची तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा ह्या लोकांना घेऊन आम्हाला कुठेतरी उपोषण करावं लागेल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. हे जलजीवनची कामं चालू असताना ठेकेदार मनमानी कारभार करून या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणती पूर्वसूचना न देता, शेतकऱ्यांना कोणती माहिती न देता राजरोसपणे कुठेही खणत गेलेले आहेत, कुठेही खोदत गेलेले आहेत. आज त्याचा परिणाम आमच्या शेतकऱ्यांवर होत आहे किंवा आमच्या घरांवर त्याचा परिणाम होत आहे. आता तुम्ही इथून बघू शकता, तुम्ही खाली बघू शकता, अतिशय भयानक परिस्थितीमध्ये इथं खाली त्यांचं घर आहे. काय या माणसांनी कसं राहायचं, कसं जगायचं सांगा बरं. या ठेकेदारांना आहे ना वारंवार आम्ही सुद्धा सूचना केल्या, ग्रामपंचायत इकडे कोणती यांचे कागदपत्र नाहीत. असे बऱ्याच ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील जेवढं पश्चिम आदिवासी भागामध्ये आहे ना, बऱ्याच ठिकाणी यांनी असे बोगस पद्धतीने कामं केलेली आहेत आणि या कामांचं सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे तेवढी माझी इच्छा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जलजीवनच्या कामामुळे या ठिकाणी आमच्या गेंगजेवाडी या परिसरामध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. वारंवार ठेकेदारांना सूचना केल्या असता की उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही तात्काळ ही पाईपलाईन गाडून घ्या, आमच्या घरांना धोका आहे या ठिकाणी. या रात्रभर ह्या तर तुम्ही हे पाहू शकता, या घरामध्ये सगळी माती गेलेली आहे, सगळे बांध बिंध फुटून. ह्याचं कारण फक्त हे जलजीवनची पाईपलाईन खोदली गेली आणि तशीच पडून दिलेली होती.
तुम्हाला एक सांगतो, रात्रभर ही लोक जीव मुठीत धरून रात्रभर जागी आहेत आणि कोणत्याही प्रकारे ठेकेदाराला सूचना केलेला असताना सुद्धा त्यांनी कोणतीही दखल नाही घेतली. यासाठी आम्ही प्रशासनाला जागी करतोय की तुम्ही तात्काळ या ठेकेदारावर, संबंधितावर कारवाई करावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. नाहीतर अन्यथा ही लोक आज उद्या उपोषणाला बसतील. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी जलजीवनच्या कामामुळे अतिशय भयंकर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ठेकेदारांना वारंवार सूचना करूनही अतिशय भयंकर परिस्थितीमध्ये आज रात्रभर ही लोक जीव मुठीत धरून या ठिकाणी राहत आहेत. रात्रभर ही लोक झोपलेली नाही. अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी ओढवलेली असताना वारंवार उन्हाळ्यामध्ये सूचना करून, संबंधित ठेकेदारांना सूचना करून की जलजीवनचं काम चालू आहे, तात्काळ ते काढून घ्या, त्याच्यावर सगळं व्यवस्थित करून घ्या, अशा पद्धतीने सूचना करून सुद्धा त्यांनी बेकायदेशीरपणे हे काम करत असताना कोणतीही पर्वा न करता अक्षरशः या लोकांचा जीव मुठीत धरायला लावलेला आहे. यांना इथं अक्षरशः परिस्थिती वाईट झालेली आहे या लोकांची. याला प्रशासन जबाबदार असू, ठेकेदार सुद्धा जबाबदार आहे. याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी ह्या जलजीवनच्या कामामुळे अतिशय भयंकर असं नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. इथे शेजारी घरं आहेत, अक्षरशः ही रेती माती सगळी यांच्या घरामध्ये गेलेली आहे आणि अक्षरशः.